ज्ञानपीठ पुरस्कार विजेते थोर कवी कुसुमाग्रज यांची सहानुभूती ही कविता मी आता आपणापुढे सादर करत आहे. उभे भवती प्रासाद गगनभेदी, पथी लोकांची होय दाट गर्दी. प्रभादीपांची फुले अंतराळी, दौलतीची नित चालते दिवाळी. कोपऱ्याशी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग. भोवतीचा अंधार जो निमाला, हृदय त्याच्या जणू जात आश्रयाला. जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास. नयन थिजले थरथरती हात पाय, रूप दैन्याचे उभे मूर्तकाय. कीव यावी पण तयाची कुणाला, जात उपहासुनी पसरल्या कराला. तोची येई कुणी परतुनी मजूर, बघुनी दीना त्या उभारुनी ऊर. म्हणे राहीन दिन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी. खिसा ओतुनी त्या मुक्या ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. आणि धनिकांची वाहने पथात, जात होती ती आपुल्या मदात. धन्यवाद.